या नराधमांना फाशीची शिक्षा, या नराधमांना फाशीची शिक्षा, अक्षय शिंदेला फाशीची शिक्षा.
बदलापूर, कोलकाता आणि कोल्हापूरमध्ये जे काही मुलींवर बलात्कार झालेत, त्या बलात्काराच्या निषेधार्थ आम्ही निषेध करतो आहे आणि शासनाने
जे कलकत्ता आणि बदलापूरमध्ये जी घटना घडली ती अतिशय निंदनीय आहे आणि क्रूरतेची एक महिला वर्गासाठी एक क्रूरता जाणवते ती आम्हाला, की एक 3 वर्षाची मुलगी, 3.5 वर्षाची मुलगी, तिला काहीही कळत नसेल, जर ती शाळेत जात असेल आणि त्या शाळेतल्या जर शिक्षकांचंही तेवढं लक्ष नसेल आणि तिथल्या सेविका म्हणून पण असतात, मदतनीस असतात, जर त्याही त्यांच्यावर लक्ष देत नसतील तर अशा शाळांना खरं तर कुलूप ठोकलंच पाहिजे आणि प्रत्येक शाळेमध्ये CCTV कॅमेरे लावलेच पाहिजेत. वर्गात जर एखादी विद्यार्थिनी 10 मिनिटं लवकर आली नाही तर त्याचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता की अर्धा तास, पाऊण तास जर ती विद्यार्थिनी वर्गामध्ये नव्हती तर त्या लोकांनी एकही आक्षेप घेतला नाही आणि त्या मुलीला वाचवायचा प्रयत्नही केला नाही. अशा निंदनीय गोष्टी घडायला लागल्यात आणि एवढी क्रूरता हे पुरुषांमध्ये निर्माण व्हायला लागली की एकही वयस्करातली वयस्कर बाई असली तरी पण निंदनीय कृत्य करतात आणि तरुण असेल तरी करतात. त्यामुळे महिला वर्ग पूर्ण महिला वर्गच आम्ही संकटात सापडलो असं वाटतंय आम्हाला. आणि मला असं वाटतं की ह्या गोष्टीचं कोणीही पक्षाने भांडवल करू नये. प्रत्येक पक्ष मिळून ह्याला न्याय द्यावा आणि जी पीडिता आहे तिला न्याय मिळवून देण्याचा आणि त्याच्या परिवाराला न्याय मिळवून देण्याचा उद्देश फक्त त्यांनी ठेवावा आणि ज्यांनी ज्यांनी केला असेल ज्या बलात्कार, त्या प्रत्येकाला फाशीची शिक्षा व्हावी हे ठासून आम्ही सांगतोय महिला वर्गाच्या तर्फे.
संघर्ष सेनेच्या वतीनं आम्ही महिलांच्या हातामध्ये मशाल दिली. त्याचं कारण असं की जे काय बदलापूर असेल, कोल्हापूर असेल, त्याचबरोबर कोलकाता असेल, या ठिकाणी भर दिवसा आमच्या आया बहिणीची आबरू लुटली जाते. लहान 3-3.5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून त्यांचा बलात्कार करून खून केला जातोय. अशा घटनांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही जे काही हिंदू कोड बिलासाठी ज्यांनी स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला अशा परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आम्ही त्यांच्या हातात आज मशाल दिली आहे. या मशालीचा उपयोग माझ्या भगिनींनी आणि महाराष्ट्रातील तमाम संघर्ष सेनेच्या वतीनं आम्ही एक आवाहन करतो की येणाऱ्या कालावधीमध्ये अशा नराधमांना भर चौकामध्ये त्यांना जाळून या मशालीच्या अग्नीच्या द्वारे जाळावं आणि खंबीरपणे या भाऊबीजे या रक्षाबंधनच्या निमित्तानं आम्ही सर्व संघर्ष सेनेचे पदाधिकारी तसंच सोलापूरचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं आम्ही जाहीर करतो आणि नक्कीच या पीडितेला न्याय मिळावा, त्याचबरोबर संबंधितांना फाशी शिक्षा व्हावी, त्याचबरोबर CCTV कॅमेरे बसवावे, अशा विविध पाच मागण्यांसाठी आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये गृहमंत्री असतील त्याचबरोबर मंत्रिमंडळाचे सर्व मंत्र्यांना या फाशी शिक्षा दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.